रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
वडार समाजात तू एकटा नाही. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठेंची अवलादी तुझ्या बरोबर आहे. तो कधीही मागं सरू नकोस, आम्ही तुझ्या हाकेला उभा आहे. लक्ष्मण तात्या बनपट्टे कुठे गेले? लक्ष्मण तात्या, त्या राजकर्त्यांना तुझ्या ह्या वडार समाजानं सत्तेवर पाठवलं, ज्याला आमदार केलं, ज्याला खासदार केलं, तुझ्या संरक्षणासाठी ती कुठं आहे? लक्ष्मण तात्या, त्या राजकर्त्यांना तुझ्या ह्या वडार समाजानं सत्तेवर पाठवलं, ज्याला आमदार केलं, ज्याला खासदार केलं, तुझ्या संरक्षणासाठी ती कुठं आहे? करतो. या झालेल्या निंदनीय घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा देतो. त्याचबरोबर भारतीय दलित महासंघाच्या वतीने सुद्धा मी जाहीर पाठिंबा देतो. आज वडार समाजाचा हा विराट असा मोर्चा, वडार समाजाला वाटतंय फक्त मी महाराष्ट्राचा आहे. अरे वडार समाजा, तू महाराष्ट्राचा नाही, या भारत देशाचा शिल्पकार आहे. या भारत देशाच्या रणभूमीमध्ये गड किल्ला रचणारा, भारत देशाची रचना करणारा तू वडार समाजा, या व्यवस्था तुला आता विसरलेली आहे. या व्यवस्थेला वेळेत जागा करण्याचा वेळ आता आलेला आहे. या मोर्चामधून ही वेळ या ठिकाणी दिसून येते आणि निश्चितपणानं प्रशासन खडबडून उठलंय. त्या वडार समाजाने शतकानुशतके इमाने इतबारी या भारत देशाची सेवा केली. त्या भारत देशामध्ये त्या वडार समाजाची, या महिलेची सुरक्षा होऊ शकत नाही का? जी व्यवस्थेनं सुरक्षा केली पाहिजे ती जर व्यवस्था या वडार समाजावर अन्याय अत्याचार करायला लागली, संविधानाची पायमल्ली करायला लागली, कायदा हातात घ्यायला लागली, तर आम्हालाही कायदा हातात घेतल्याशिवाय पर्याय उरणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
ए वडार समाजा, आज तू एकटा नाही. बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, लहुजी वस्ताद साळवे, अण्णाभाऊ साठेंची अवलादी तुझ्या बरोबर आहे. तो कधीही मागं सरू नकोस, आम्ही तुझ्या हाकेला उभा आहे. लक्ष्मण तात्या बनपट्टे कुठं गेले? लक्ष्मण तात्या, ज्या राजकर्त्यांना तुझ्या ह्या वडार समाजानं सत्तेवर पाठवलं, ज्याला आमदार केलं, ज्याला खासदार केलं, तुझ्या संरक्षणासाठी ती कुठं आहे? कुठं आहे ते? आता काय झाड लावून बसला का तुम्ही? अरे मताचा जोगवा मागण्यापुरतच तुम्हाला हा समाज दिसतो का? परंतु आज हे बहुजन समाज एकवटलेला आहे. कुठल्याही प्रकारचा अन्याय अत्याचार सहन केला जाणार नाही. पोलीस प्रशासन आमचं दुश्मन नाही. आमचा लढा कुठल्या जातीच्या, पंथाच्या, धर्माच्या विरोधात नाही. आमचा लढा त्या अपप्रवृत्तीच्या विरोधात आहे आणि ती अपप्रवृत्ती मुळातून उपटून काढण्याचं काम आम्ही चळवळीच्या माध्यमातून करतोय. आम्हाला ज्या ठिकाणी सुरक्षा मिळत नसेल, ज्या ठिकाणी आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्याचा अभाव वाटतो, ज्या ठिकाणी आमच्या माय बहिणीवर हल्ले, लाटे, अत्याचार, बलात्कार, खून होत असतील, आम्ही उघड्या डोळ्यानं पाहणार नाही. मला समजलं की गणपती मिरवणुकीला डॉल्बीची मिरवणुकीला परवानगी नव्हती, मिरवणूक नव्हती, परंतु आज बेकायदेशीर चाललेल्या वराती, चाललेली लग्न सराईती, ह्याला तुम्ही कुठून परवानगी आणता? 2-2 तास ट्रॅफिक थांबल्या जातं. अनेक जयंत्या झाल्या, एक बेस एक स्टॉपला तुम्ही परवानगी देता आणि वाजते सगळे डॉल्बी, त्यावेळेस तुमची कारवाई कुठे जाते? मला म्हणण्याचा उद्देश एक आहे, तुम्ही समान दृष्टिकोन ठेवून तुम्ही कायदा हातात घ्या. तुम्ही जे अन्याय करणारे आहेत त्यांच्या बाजूने तुम्ही अशी कामं करू नका. आज मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली.